हा.
शिवी कशाला देत आहे?
अरे, तू शिवी दिलीस ना पहिले मला.
तू दिली की नाही दिली शिवी?
तू दिली. ऍड्रेस दे.
तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी.
ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
भोक नको. हा हा, भैया कोणाला म्हणतो नाही.
हा, तू फोन केला. चल, तुझा पत्ता दे, उद्या येतो.
हा
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा तिथे.
हा, तिकडेच येतो ना मी. कसाल तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना, माझ्या घरी येतोस, ये.
हा हा, येतो येतो.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा, ठीक आहे, येतो येतो.
हा, ये.
हा, हे बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो. कधी यायचं ते सांग.
ए, जा रे भैया, चल.
हं. ए काय भैया, सीट आणून निवडून आणून दाखव.
चल. हा.
शिवी कशाला देत आहे?
अरे, तू शिवी दिलीस ना पहिले मला.
तू दिली की नाही दिली शिवी?
तू दिली. ऍड्रेस दे.
तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी.
ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
भोक नको. हा हा, भैया कोणाला म्हणतो नाही.
हा, तू फोन केला. चल, तुझा पत्ता दे, उद्या येतो.
हा
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा तिथे.
हा, तिकडेच येतो ना मी. कसाल तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना, माझ्या घरी येतोस, ये.
हा हा, येतो येतो.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा, ठीक आहे, येतो येतो.
हा, ये.
हा, हे बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो. कधी यायचं ते सांग.
ए, जा रे भैया, चल.
हं. ए काय भैया, सीट आणून निवडून आणून दाखव.
चल.